तर नमस्कार मंडळी, मिस्टर मिसेस साखरकर या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. लास्टच्या ब्लॉगमध्ये आपण सांगितलं होतं की सेजूच्या ओटभरणीचा प्रोग्राम आहे 5 तारखेला, तर तो फायनल दिवस आलेला आहे. आणि सकाळी आम्ही उठलो आहे जवळजवळ 4:30 ते 5ला उठलो आहे सेजू आणि मी. पूर्ण बिल्डिंगचीही खालची वगैरे साफसफाई आम्ही केली, त्यानंतर फ्लोअर वगैरे वॉश साफ केला, त्यानंतर सर्व लोकांना आंघोळीला पाणी वगैरे दिलं, ती गजबज होती. त्यानंतर सगळ्यांची आता म्हणजे बऱ्यापैकी सर्व तयारी झालेली आहे आणि मीही गडबडीमध्ये आहे, त्यामुळे हा इंट्रो सकाळ सकाळच देतो आहे. तर आजचा आहे ना व्हिडिओ छान असा होणार आहे. तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये माहिती आहेच की आपण पहिल्या पहिल्या जे बाळंतपण असतं ना ते मुलीच्या आईच्या घरी होतं, त्याप्रमाणेच आपण तिला दापोलीला पाठवणार आहे. म्हणजे कोकणातलेच आम्ही दोघे पण, मी मंडणगडमध्ये बानकोटगावचा आणि सेजल पाळण तिथली दापोलीमधील, तर जवळजवळच आमचं घर आहे. तर म्हणजे आता मीही एकटाच असतो इकडे, त्यामुळे तिच्याकडे लक्ष देण्याला पण कोण नाही, त्यामुळे मी आईकडेच ठरवलेलं आहे आणि आईकडेच असतं, त्याप्रमाणे तिला 7व्या महिन्यात पाठवते. आता 5 तारखेलाच तिला 7वा महिना लागलेला आहे. तर बघूया आता कसं कसं होते पुढे. आणि मध्ये मध्ये मलाही तिला तब्येत विचारण्यासाठी जायला लागेलच, तर आता मी एकटा आहे त्यामुळे मला जाता येईल. बघूया सॅटर्डे संडे मध्ये मध्ये जाईन मी, अजून 2-3 महिने बाकीच आहेत. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंच काय काय बघायला मिळणार आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा.
Hush, little baby, don't say a word. Mama's gonna buy you a mockingbird. And if that mockingbird don't sing, Mama's gonna buy you a diamond ring. And if that diamond ring turns brass, Mama's gonna buy you a looking glass. And if that looking glass is broke, Mama's gonna buy you a billy goat. I will buy you a billy goat. And if that billy goat won't pull, Mama's gonna buy you a cart and bull. And if that cart and bull turns over, Mama's gonna buy you a dog named Rover.
And if that dog
या ग सख्यानो चला या ग सयानो, आता डोहाळ तुलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळानी लगडली, हिला पराच्या गादीवर हळू बसवा. किती ग लाजली लाजुनी हसली, हिच्या मनी ते डोहाळे सारे पुरवा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. वसंत ऋतू आला मोहरुनी अंबा गेला, कोकिळ कुहू कुहू गाई. चाहूल गोड लागे कानात कुणी सांगे, होणार आता तू आई. केशरी बासुंदी गोड पेढा कंदी, तुला मुलगी हवी की हवा मुलगा? कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. केशर लावा आता गोऱ्या हाताला, हिच्या माहेरी जाणार बाई. परतून जेव्हा सासरीच्या अंगणा युवराजा घेऊन येई. मिठ मोहरिनी दृष्ट काढाहीची, मीठ मोहरिनी दृष्ट काढाहीची. आता जाई माहेरा गाडी सजवा, कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. मनच विचारा हिला काय खावे वाटे तुला, बोला हिच्याशी ग कुणी. जोडीला तुझ्या आम्ही मिळून साऱ्या जणी, जीवा भावाच्या मैतरणी. चल गाऊ गाणी नको डो
काय
आता उघड.
बर्फी.
काय पण होते बरं रे हर्षद, आता दिला आणि दोघांनी खावा.
आता भरवायची मी भरवू तिला अशी पूर्ण.
वहिनी, ही पिशवी द्या ना.
मीराने बाहेर काढून दिलं नाही तिला.
द्या द्या.
काय आवडलं अजून ड्रायफ्रूट बरेच दिवस ठेवलेच काय खाऊन टाक. खाल्लेच नाही काय
नाही बघित पोस्टिंग केली होती ना तू?
नाही, अगोदरच लाड पुरवले तुझे.
संघमे सारा गंध जाईचा. या ग सख्यानो चला, या ग सयानो आता डोहाळ तुलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळानी लगडली, हिला पराच्या गादीवर हळू बसवा. किती ग लाजली लाजुनी हसली, हिच्या मनी ते डोहाळे सारे पुरवा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. वसंत ऋतू आला मोहरुनी अंबा गेला, कोकिळ कुहू कुहू गाई. चाहूल गोड लागे कानात कुणी सांगे, होणार आता तू आई. केशरी बासुंदी गोड पेढा कंदी, तुला मुलगी हवी की हवा मुलगा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
तर आता आहे ना पूर्ण प्रोग्राम पार पडलेला आहे आणि ओटीचा प्रोग्राम 11 ते 2 वाजेपर्यंत होता, तोपर्यंत आपण सर्व कव्हर केलेलं आहे. आणि आता आहे ना आपल्याला सेजूची पाठवणी करायची, जशी लग्नामध्ये पाठवणी करतात त्याप्रमाणेच आपल्याला पाठवणी करायची. आता तिच्या गावावरून दोन दोन गाड्या आल्या होत्या, त्यामुळे एक माझ्या घरची गाडी आणि एक तिच्या घरची गाडी. तर सेजूला आता आपण खाली बिल्डिंगच्या खाली सोडायला जाऊया. तर चला आता आपण डायरेक्ट आहे ना बिल्डिंगच्या खाली जाऊया. आहे मी, चला चल जा सावकाश. हां चला, हां बघ ऐ तिवल्या, चल बाबू टाटा कर. अनय बाय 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 बाय. हो चला, हा करा टाटा, चला बाय, चला हो चल बाय, चल आटपू आम्ही, चल बाय, जा सावकाश. हो चला, हो बाय. तर आजच्या धावपळीमध्ये ना आम्हाला बाजूच्या विंगमध्ये जे रविदादा आणि त्याची मिसेस आहेत ना ज्योतिवहिनी, यांची खूप हेल्प झाली. म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये ना त्यांच्यासारखी हेल्प आम्हाला कोणीच नाही केली. म्हणजे आम्ही सर्वांनाच बोललो होतो, पण प्रत्येकाचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे प्रत्येकाला यायला जमलं नाही. पण त्या दोघांची गडबड आहे ना माझ्या फॅमिलीने खूप बघितली. त्याला आहे ना अक्षरशः माझ्या सगळे मामा मामी, माझ्या काकी वगैरे आहेत ना, ताई वगैरे, त्यांना वाटतं आमच्या फॅमिलीमधलाच कोणतरी मेंबर असं वाटले. म्हणून मामाने वगैरे मला विचारलं पण नाही हे कोण आहेत, पण त्यांनी आहे ना एकदम अक्षरशः घरातल्या माणसासारखी आम्हाला हेल्प केली एंडपर्यंत सगळ्या गोष्टीची तयारी. कारण सेजू गेल्याच्यानंतर मी एकटाच होतो, त्यांना चांगलं माहिती होतं, त्यामुळे माझी एकट्याची गोंधळ उडणार आहे. त्यामुळे ना मामामींच्या मुली पण थांबल्या होत्या, माझे दादा वहिनी पण थांबले होते, जो ऑफिसमध्ये सोबत दादा येतो विनोद दादा, ते पण थांबले होते एंडला. नंतर ते सर्व लोकं गेल्याच्या नंतरच ते गेले. तर नंतर मग आटपाटप केली. तर आजचा हा ब्लॉग ना खूप धावपळीचा ब्लॉग झाला, पण कसं झालं आहे तो कमेंटद्वारे तुम्ही नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, दिल्ली बेल आयकॉनही क्लिक करा. चला पुन्हा एकदा छान अशा ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.